વહેલી સવારે જોખમી થઈ ગઈ.
अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाल्यानंतर काही वेळातच या अपघाताचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. यामध्ये विमान नागरी वस्तीच्या अगदी जवळून गेल्याचं आणि काही वेळातच कोसळल्याचं स्पष्ट दिसत होतं. व्हिडिओ रेकॉर्ड करणाऱ्यानं विमान अपघाताची वेळ इतकी अचूक कशी काय साधली याबाबत सोशल मीडियावर अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. आता सदर व्हिडिओ रेकॉर्ड करणाराच समोर आला असून त्याने याबद्दलची माहिती दिली आहे. याविषयी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. विमानाचा व्हिडिओ रेकॉर्ड करणाऱ्या युवकाचं नाव आर्यन असून तो नुकताच गावावरून आपल्या नातेवाईकांच्या घरी आला होता. आर्यन हा मूळचा अहमदाबादमधील रहिवासी नाही. आर्यननं सहजपणे रेकॉर्ड केलेल्या या व्हिडिओमुळे एअर इंडियाच्या भीषण अपघाताचं हे दृश्य संपूर्ण जगासमोर आलं. त्यानंतर विमानतळावरील एका CCTV कॅमेऱ्यातील ही दृश्य समोर आलं होतं. मात्र आर्यनच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेला हा व्हिडिओ अगदी जवळून काढल्याचं दिसत होतं. आर्यननं ANI या वृत्तसंस्थेशी संवाद साधताना म्हटलं, केवळ उत्सुकतेपोटी आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड केला. विमान जवळून जात असल्याचा व्हिडिओ आपल्याला गावातील मित्रांना दाखवायचा होता, त्यामुळे आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड केल्याचं त्याने म्हटलं.
आप यहाँ पर कब आए थे और किस लिए आए थे और आपने क्या देखा?
હું यहाँ 12 जून को आया था અને મને વિમાન જોયું પાસથી, તો મને એવું લાગ્યું કે આ પાસથી જાય છે તો વિડીયો ઉતારું, તો મારે દોસ્તને બતાવી, એટલા માટે મેં વિડીયો ઉતાર્યો. તો વિમાન જતું હતું તો એરપોર્ટ છે તો એરપોર્ટ પર ઉતરે છે એમ એવું લાગ્યું હતું મને. હવે નીચે ઉતર્યું તો આગ નીકળી તો ગમ પડ્યું, આમ બ્લાસ્ટ થઈ ગઈ છે.
फिर आपने देखने के बाद आपने क्या किया? किसी को बताया, फ़ोन किया या डर गए?
डर गया था मैं तो, और મારી બેનને બતાવ્યું હતું.
तो आपने पापा को फ़ोन किया, बताया चीज़ें ऐसा हुआ?
हाँ, बताया था.